हॅलो फ्रेंड्स, संडेचा दिवस वेगळाच ठरला. रोजच्या जीवनातून थोडा वेळ बाजूला ठेवत आम्ही ठरवलं, चला तोरणमाळच्या कुशीत स्वतःला हरवून येऊया. सकाळी लवकर रेडी झालो आणि गाडीने तोरणमाळच्या दिशेने निघालो. नंदुरबार जिल्ह्यात वसलेलं हे छोटंसं पण अप्रतिम हिल स्टेशन. सात पायऱ्यांच्या घाटास प्रारंभ झालेला होता. रस्त्याच्या बाजूला पसरलेली हिरवीगार झाडी, थोडंसं चढण आणि मधूनच उघडणारी खोल दऱ्या, वळणावळणाचा रस्ता, हे सगळं पाहताना मन अगदी आनंदी झालं होतं. निसर्गप्रेमीसाठी एक परिपूर्ण ठिकाण म्हणजेच तोरणमाळ. हिरवळ भरलेली वाट पाहत पाहत आम्ही पोचलो तोरणमाळ. पहिलं ठिकाण आम्ही गेलो ते होतं कालापानी पॉइंट. तिथे अस्वलाचा खूप उंच स्टॅच्यू होता. पायऱ्यांनी चढून वर गेलो. वरून दिसणारा परिसर फारच सुंदर होता. आम्ही तिथे खूप फोटोज आणि व्हिडिओ क्लिक केले. अस्वलाच्या स्टॅच्यू मागे पसरलेला निसर्ग फारच छान दिसत होता. थोडं पुढे गेल्यावर दिसला एक हातपंप. त्या हातपंपातून पाणी काढण्याचं वेगळं समाधान मिळालं. गोल्डन स्विंग्स त्यानंतर आम्हाला दिसलं. थोडं थांबलो आणि फोटो क्लिक केले. अजून खूप काही गोष्टी आहे, पण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.